ठेवूनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
यावेळी आपल्या सोबत आहे बहुजन समाज पार्टीचे युवा नेता विलास भाऊ टेंभरे. सर, आपण हिंगणघाट मतदारसंघातून पक्षाचे संभावित उमेदवार आहात. आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत.
जय भीम.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेतो नेमकं हिंगणघाट मतदारसंघ जे आहे तिथे चुरशीची लढत आहे. मला सांगा, कशा प्रकारचे आपले विकासाचे धोरण राहणार, काय आपले समीकरण राहणार, कशा प्रकारचे आपले व्यूहरचना असणार त्याबद्दल.
हे बघा, हिंगणघाट विधानसभामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांचा फार मोठा प्रश्न तो तर राष्ट्रीय लेवलवरच आहे, परंतु इथला सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न आणि सामाजिक जो प्रश्न आहे तो सोडवण्याचा आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने लोकांच्या समस्या कशा सोडवायच्या या पद्धतीने आम्ही काम करू.
आपण हे बघितलेलं आहे की या मतदारसंघामध्ये चुरशीची लढत आहे. या व्यतिरिक्त आपण हे काही बघितलं की आपला बेरोजगारीमुळे युवांमध्ये नैराश्याची भावना आहे. तिथे रोजगार नाही, विद्यमान आमदारांना काही विकास केलेला नाही, अशी लोकांची संतप्त प्रतिक्रिया आहे. यावर आपण काय भाष्य?
आता मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्येच जी 2024ची जी लोकसभाची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जे बीजेपीचं सरकार होतं आणि हे लोकांचे अनेक प्रश्न असल्यामुळे बीजेपीला या वर्धा लोकसभा मतदारसंघातून पराभूत व्हावं लागलं. त्याचं कारण असं होतं की त्यांनी कोणतेही ना शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावलेत, ना बेरोजगारी मार्गी लावली. आणि बीजेपी सरकारने म्हटलं होतं की प्रत्येक वर्षाला 2 करोड युवकांना रोजगार देऊ, परंतु बीजेपी सरकारने मात्र तसं केलं नाही आणि त्याच्यामुळे संपूर्ण देशामध्ये आणि एवढंच नाही तर या वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा बीजेपीला पराभूत व्हावं लागलं.
सध्याच्या स्थितीत आपण हे बघितलं की महाविकास आघाडी पूर्ण जोशमध्ये, ऍक्शन आणि ऍक्टिव्ह मोडमध्ये आहे. आता आपण मागच्या वेळ पण इलेक्शन लढले होते तर आपल्याला चांगले मतं पण मिळालेले होते. तर आता या प्रकारे आपण हे बघतोय की आता कशा प्रकारे समीकरण होऊ शकतं पुढे, त्याबद्दल.
आता ज्यावेळेस मी 2019ची निवडणूक लढलो आणि पराभूत झालो. मी नवीन नवीन असल्यामुळे ते रणनीती मला आखता आली नाही, डावपेच मला आखता आले नाही आणि त्याच्यामुळे समाजाचा कल माझ्याकडे मला घेता आला नाही आणि त्याच्यामुळे पराभूत झालो. परंतु आता त्याची कारणं काय होती, त्याचे म्हणजे आता कशी रणनीती समोर ठरवायची आणि ते डावपेच मला आता आलेले आहे का मागच्या लोकसभेच्या 2019चे जे लोकसभा विधानसभा मी लढलो आणि त्याच्यामुळे मला पूर्ण रणनीती आता समजली, डावपेच आता मला समजले, त्याच्यातल्या काय उणीवा होत्या, काय कारणं होते पराभूत होण्याचे आणि त्याच्यामुळे आता येणारी जे 2024ची जे विधानसभा आहे त्याच्यामध्ये आम्ही निश्चितच चांगला लढा देऊ. कारण की या अगोदर 2014मध्ये बहुजन समाज पार्टी या हिंगणघाट विधानसभेमध्ये दुसऱ्या नंबरवर होती आणि त्याचं पराभूत होण्याचं कारण असं झालं की जे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे लढतीत होते, परंतु यांनी ऐन वेळेवर बीजेपीला मतदान आपलं ट्रान्सफर केलं आणि बीजेपी निवडून आली आणि बहुजन समाज पार्टीचा उमेदवार सेकंडवर राहिला. आणि त्याच्यामुळे आता जी येणारी जे विधानसभा आहे बीजेपी आणि बहुजन समाज पार्टीमध्येच चांगली लढत होणार आहे आणि त्याच्यासाठी बहुजन समाज पार्टीनं या विधानसभेमध्ये 4 झोन पाडलेले आहेत आणि त्या चारही झोनमध्ये बहुजन समाज पार्टी एक कॅडर कॅम्प म्हणून आणि युवकांना, तरुण युवकांना तिथे त्यांना कॅडर देऊन, कॅडराईज करून जो 2014मध्ये जो पराभूत म्हणजे बहुजन समाज पार्टी झाली, दुसऱ्या क्रमांकावर राहिली आणि यावेळेस असं होता कामा नये आणि बीजेपी आणि बहुजन समाज पार्टीमध्येच चांगली टक्कर व्हावी यासाठी बहुजन समाज पार्टीने मोठ्या ताकदीने इथे चारही झोनमध्ये कॅडर कॅम्प लावून आणि सुरुवातही झालेली आहे कॅडर कॅम्पची आणि त्याच्यामुळे या विधानसभेत बहुजन समाज पार्टी निश्चितच जिंकेल ही आम्हाला आशा आहे यावेळेस.
बसपा कॅडर बेस पार्टी आहे हे सर्वांना माहीत आहे, परंतु आपल्या जे पक्षात अंतर्गत जे वाद आहे म्हटलं, जे बंडखोरी आहे ते पुढे येत आहे, कुठेतरी समन्वयाची कमी आहे असं आम्हाला माहीत पडत आहे म्हटलं, तर यावर आपला कशा प्रकारचे बंधन राहणार आणि काय पुढची रणनीती राहणार त्याबद्दल?
नाही, हे योग्य आहे तुमचं. बहुजन समाज पार्टीच्या ज्या राष्ट्रीय अध्यक्ष आहे बहीण कुमारी मायावतीजी, ह्या आमच्या आदर्श आहेत. त्यांचं नेतृत्व खरंच या देशासाठी चांगलं आहे, परंतु काही लोकांमुळे ते तसं होतं आणि ते झालं सुद्धा. परंतु आता या महाराष्ट्राचा अध्यक्ष एक प्रामाणिक नेतृत्व या महाराष्ट्र राज्याला मिळालेलं आहे.
हिंगणघाटमध्ये मेडिकल उभारण्यासाठी जे जागेचे जे वाद आहे ते उफाणवर आहे, संतप्त प्रतिक्रिया येत आहे लोकांमधून, तर आपली काय प्रतिक्रिया त्याबद्दल?
हे बघा, म्हणजे त्या मेडिकल कॉलेजसाठी आमच्या विचारसरणीच्या लोकांनी म्हणजे कृती समितीने, आणि ते आमचे लोक होते विचारसरणीचे, त्या लोकांनी फार मोठा म्हणजे आंदोलन इथे केलं. एवढंच नाही तर माझा मित्र श्याम इळपवार कोणत्याही पक्षाशी रिलेटेड नाही, त्यांनी सुद्धा आमरण उपोषण करून तो मुद्दा म्हणजे महाराष्ट्रभर तो गाजवला आणि त्याच्यामुळे इतर पक्षांनाही वाटलं, बीजेपींना वाटलं, काँग्रेसला वाटलं, राष्ट्रवादीला वाटलं की याच्यामध्ये श्रेय आमचं असायला पाहिजे आणि त्यासाठी हल्लीचे इथले जे आमदार आहेत समीर भाऊ कुन्नावार, ते विधानसभेच्या समोर उपोषणाला बसले आणि त्यामुळे या हिंगणघाट विधानसभेत मेडिकल कॉलेज म्हणजे आणण्याचे प्रयत्न झाले. वास्तविक पाहता हे सर्वात मोठं जे कार्य होतं ते कृती समितीचं होतं आणि कृती समितीच्या ज्या महिला सामोर गेल्या आणि त्याच्यामुळे इथे मेडिकल कॉलेज आलं. यावर सर्व या हिंगणघाट विधानसभेतील माझ्या आया आणि बहिणींना आणि तरुणांना माझी नम्र विनंती आहे की आपण बीजेपीचं सरकार बघितलं, काँग्रेसचं सरकार बघितलं, राष्ट्रवादीचं सरकार बघितलं, एक तरी वेळा तुम्ही बहुजन समाज पार्टीचं या महाराष्ट्रामध्ये जर सरकार जर आलं आणि त्यांचे जर कार्य जर तुम्ही पाहिले तर निश्चितच या महाराष्ट्राचं सुद्धा UP होऊ शकतो, उत्तर प्रदेश होऊ शकतो, असं मला त्यांना विश्वास द्यायचा आहे.
प्रेक्षकांना, हे होते बहुजन समाज पार्टीतर्फे युवा नेता विलासभाऊ टेंभरे. आपण हिंगणघाट मतदारसंघातून आपली दावेदारी दाखल केलेली आहे आणि युवकांसाठी आपण जे विजन आमच्या समोर मांडलं आणि विस्तृत आपण आमच्या चॅनल सोबत आपण बोललं, आपला वेळ दिलं, त्याबद्दल सर आपलं धन्यवाद.
जय भीम सर्वांना.